ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. महामारीमध्ये स्वामी महाराज हजारो लोकांना औषध देत. समाजालाच देव मानून महाराज ही जनता जनार्दनाची सेवा करत होते. त्याचवेळी लोकांच्या कर्मबंधनाला मुक्ती देऊन त्यांना सन्मार्गालाही लावत होते. स्वामी महाराजांपुढे लोक द्रव्य अर्पण करीत. महाराजांचे त्या द्रव्याच्या विनियोगावर काटेकोर लक्ष असे, कारण तो देवांचा खजिना होता. स्वामी महाराज स्वतःला फक्त त्याचे व्यवस्थापक मानित. भक्तांच्या सोयीसाठी त्याचा उपयोग करीत. एकदा कोठीच्या दारात एक मिरची पडली होती. महाराजांनी ती उचलून कोठीवाल्याकडे दिली. म्हणाले, ही दत्त महाराजांची कोठी आहे, त्यातल्या वस्तू वाया जाऊ देऊ नका. स्वामी महाराज आपल्या वर्तनातून भक्तांना परमार्थ आणि व्यवहार दोन्ही शिकवत होते. एक दिवस भाष्यपाठाच्या वेळी ठाकूर साहेब दर्शनाला आले. त्यांच्याकडे आज ब्रिटिश सरकारचा राजदूत दुपारी 2 वाजता भेटीला येणार होता. त्या राहूच्या दर्शनापूर्वी श्रींचे दर्शन घडावे म्हणून ते दर्शनाला आले होते. पण भाष्यपाठ चालू होता, त्यामुळे त्यांचे मन थोडे दोलायमान झाले. तरीही राजे दर्शनासाठी थांबले. 11:30 नंतर दर्शन प्रसाद झाला, मग निघाले. तर तो राजदूत 2च्या ऐवजी 4 वाजता आला. राजांच्या भक्तीचा विजय झाला. याच मुक्कामात लष्कर ग्वाल्हेरच्या लक्ष्मीबाई जाधव आल्या होत्या. स्वामी महाराजांची यथासांग पूजा करून दर्शन घेतले, पुराण श्रवण केले, भंडारा घातला. त्यांची निर्मळ भक्ती होती. स्वामी महाराज सांगत, दातृत्व, नम्रता, लीनतेमुळे साधकाची देहबुद्धी हळूहळू कमी होते. चिखलद्यास असताना एकदा स्वामी महाराजांनी दुर्गा सप्तशतीचा अर्थ सांगितला. त्या ग्रंथातल्या प्रत्येक श्लोकात एक बीज आहे असेही सांगितले. स्वामी महाराजांकडून आलेल्या मंडळींना आईचं प्रेम मिळत असे. भक्तांसाठी ते प्रेमळ गुरुमाऊली होते. जेवणात साखर वापरत नसत. गूळ, लोणी, वेलदोडे घालून श्रीखंड करीत. मोठ्या प्रेमाने आग्रहाने स्वतः वाढत.
अश्विन शुद्ध षष्टीला सरस्वती आवाहन करत, पोथ्यांचे पूजन करत, सर्वांकडून सरस्वती पूजन करून घेत. दिवाळीत सर्वांसाठी अभ्यंग स्नानाची तयारी करत, कोजागिरीला दूध करत. दत्तजयंतीपूर्वी नामसप्ताह असे, गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन असे. मोठ्या प्रेमाने सगळे सण साजरे करीत. संहिता स्वाहाकार, रुद्र स्वाहाकार, पवमान स्वाहाकार ही यज्ञकर्मे, होम हवन, ब्राह्मण भोजन सगळं कसं थाटात व्हायचं. अग्निचष्म्यातून म्हणजे भिंगातून कवडसा पाडून निर्माण झालेल्या अग्नीसारखा दुसरा अग्नी नाही असे सांगत. मंदिरात अखंड स्वयंपाक होत असे, पण स्वामी महाराज मात्र गावातून भिक्षा आणत. मारुतीच्या मंदिरात पडवीत बसून ती सेवन करीत. त्यानंतर 15 मिनिट वामक उक्षी घेत. ह्या मुक्कामात एका श्रीमंत जहागीरदार बाईची जप्ती घालवण्यासाठी तिला कार्तवीर्याचा जप देऊन 1.25 वर्ष नर्मदा किनारी ब्राह्मणांकडून अनुष्ठान करवून घ्यायला सांगितले. तिची जहागिरी सरकारी पाशातून मुक्त झाली. तिने महाराजांच्या ग्रंथप्रकाशनासाठी श्री दत्तांपुढे धन ठेवले. चिखलद्याच्या दत्तमंदिरात चांदीची भांडी दिली आणि जहागिरीच्या गावी दत्तमंदिर बांधून नित्यसेवेची व्यवस्था केली. अद्वैत वेदांत हे स्वामी महाराजांचे जीवित कार्य होते. त्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.